हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि आम्ही आलो आहे असंच बाहेर फिरायला. आणि त्या पप्पा आईचा व्हिडिओ शूट करतात. हे बघा, हे बघा, आता झालं यांचं फोटोशूट, व्हिडिओ शूट करून. आणि आमची आरू बघा, आरूची आजी बघा. मोठी बहीण बोलते, मी साडी नेसून आली असती तर बरं झालं असतं, मला पण फोटो काढायला भेटले असते.
पण पण हिची किस्मत खराब आहे.
तर आता आम्ही घरी चल <laughs> तर आता आम्ही चाललोय घरी. ते बघा, आईचं अजून मन भरलं नाही फोटो काढून. तिथं बघा, ते बघा, दिसतात आहे. आईचं अजून मन नाही भरलंय फोटो काढून. हे बघा, पप्पांना थांबवलंय तिने. आणि इथे खूप छान आंब्याची वगैरे झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत. आता झालंय, आता चाललो आम्ही. आरूला आवडत नाही फोटो काढायला.
हे बघा, ते ठेवलंय.
आरू, नाचून दाखव. एक नंबर तुझी कंबर.
ए अरे, एक डान्स करून दाखव, जाऊन दे.
ठीक आहे.
चल, तुझ्या तोंड गाणं तूच बोल, तोंडानेच गाणं बोल.
ए, डान्स बघा, थांब.
ए थांब, चल बोल गाणं आणि कर.
हा, सुरू.
एक
थांब थांब थांब.
आमची आरू डॉल खूप छान डान्स करते.
हा, सुरू सुरू.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेक शेकी, किती सुंदर तुझं डिंपल, ते पाहिजे ते की हा. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेक शेकी, किती सुंदर तुझं डिंपल, ते पाहिजे ते ते की.
एक नंबर आमची आरू डॉल. आता आरू डॉलची मम्मी बघेल तर बोलेल की हो, मावशी आत्तू आहे तर बरोबर व्हिडिओ बनवला.
हॅलो फ्रेंड्स.
आणि आई दिसते आंब्यांच्या मागे लागले. हे बघा, दिसते आंबे आंबे करते. एवढे आंबे खाल्ले तरी मन भरलं नाही तिचं. आणि आता आज संध्याकाळी पण जागरण गोंधळ आहे.
येस, हाय जागरण गोंधळ. कसा वाटला मला डान्स? कमेंट मध्ये सांगा. कमेंट कमेंट नाही पण बोला.
आणि इथं खूप छान स्वामी समर्थांचं मठ आहे.
हा.
तर मी तुम्हाला दाखवते बघा आता.
एक नंबर.
इथे आहे स्वामी समर्थांचं मठ आहे खूप छान.
ए आज तू काय बघ, आज तू काय बघ. एक नंबर. आई.
तर आता आम्ही आलो आहे घरी. तर आता बघा, आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू होईल 8च्या 8. आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू होईल 8च्या सुमारास. तेव्हा मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार आहे जागरण गोंधळ. तर चला, बाय.